Sanjay Raut यांच्या वक्तव्यानंतर आता Nitesh Rane यांचं वक्तव्य समोर येते. Nitesh Rane यांनी Sanjay Raut यांना सवाल उपस्थित केलाय. बाळासाहेबांनाही भोंदूबाबा म्हणायचं का, असा सवाल Nitesh Rane यांनी Sanjay Raut यांना विचारला आहे.
तुम्ही देशाचे प्रधानमंत्री, देशाच्या पंतप्रधानासारखं वागा ना. तुम्ही गुहेत जाऊन तपस्या करून स्वतःला बाबा महाराज म्हणून घ्याल, तुम्ही स्वतःला देवाचा अवतार म्हणून घ्याल. काय मी बायोलॉजिकल पद्धतीनं जन्माला आलो नाही हे लोकांना सांगाल, तुम्ही हिंदू मुसलमान कराल, ही भोंदूगिरीच आहे, ही बुवाबाजी आहे. देशाच्या पंतप्रधानांनाच जर या भोंदूगिरीतून राजकारण करायचं असेल.
मग भगवे वस्त्र घालून गुफेमध्ये जाऊन बसणारे, हिंदू मुसलमान करणारे हे भोंदू बाबा असतात असं म्हणणं आहे या संजय राजाराम राऊतचं. म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर पण हे ना भोंदू बाबा म्हणतायत का, हा प्रश्न मला ह्या संजय राजाराम राऊतला विचारायचा आहे.